20 रुपये. आणि 50 रुपये तुला दिले, 50 रुपये, मग माघार किती द्यायचे? 30 माघार. छान छान. एक नाही तिथं आहे, कवर बदल, कवर बदल.
होय होय.
काय आहे हे? हा, कोणत्या रंगाचे आहे? कलर कोणता आहे बाय?
बूट घाला किती फिरताना खाली कसं होतंय ते सॉक्स?
राहू दे, आवाज नाही.
केशरी का नारंगी आहे? नारंगी आहे ना, वाटतंय का? हाय. बरं बरं. केवढ्याला एक आहे?
10 रुपयाला हे सगळे.
10ला एक, 10ला दोन आहे का?
सगळे
आणि मला एक घ्यायचं म्हणल्यावर
ह्यात काय?
5 रुपयाला. छान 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 छान. आणि स्ट्रॉबेरी केवढ्याला आहे? 10ला, 10ला दोन. मग चार घेतल्यावर किती होणार?
अरे का आलं रे शंभर?
हा, चार घेतल्यावर किती होणार?
केवढं किती रे? केवढं किती ते?
या इथं बडव्या, तू बी चुकत आणि लोकाला बी चुकवीचा. हा, 20 होते, 20. नीट नीट बघायचो. अरे वा वा वा, छान आलंय. काय आलंय बाई? हा, केक आहे का आईस्क्रीम आहे? हा, केक आहे का? केक कशाचा बनवतात माहित का तुला? नाही का? बर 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 बर. हे केवढ्याला एक आहे? 35 रुपयाला एक.
100.
आणि दोनचं किती होते मग? किती दोनचं? दे मग मला 40 रुपये दोन लगेच देते का? किती होते रे? कोण सांगताय? तू कशाला एवढे मोठे? किती होते तुला येते का सांगायला? 35ला एक म्हणल्यानंतर आरुष किती होते?
70.
70 रुपये होते, 70. किती? 70 रुपये. द्यायचे 40 रुपयाला दोन. आणले बॉईल. वा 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 वा, आवडीचा आयटम आणला होईन एक. बघा बघा, केवढ्याला एक बॉईल?
अंडी.
10 रुपयाला एक. आणि दोन घेतल्यावर 20 रुपये. बघ, तिनं बरोबर सांगितलंय. हा, काढतो फोटो नाही आपलं व्हिडिओ काढतो काय?
ते व्हिडिओ काढले.
बर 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 बर. काय केलं रे बाळा? हे वडापाव केले का? केवढ्याला एक वडापाव आहे? 10 रुपयाला आहे. आणि पाव कुठं आहे? हा, पाव आहे. आणि मग ही दोन घेतल्यावर किती द्यायचे पैसे? वा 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 वा, छान छान. मिरची आहे तिच्या बरोबर. चला, ए काय आणखी फोटो काढायचा की मध्ये मग होतंय मग बरं.